का आईला इथं घेऊन येऊ का?
ओ बोलू नका तुम्ही, एक्स्ट्रा एक्स्ट्रा बोलू नका, एक्स्ट्रा बोलू नका, एक्स्ट्रा बोलू नका, एक्स्ट्रा बोलू नका, एक्स्ट्रा बोलू नका.
आईला इथं घेऊन येऊ का? आईला काय सगळ्याच्या आयाच बोलवले का तुम्ही? तुमच्या व्हॉट्सअप काढा, तुम्ही व्हॉट्सअपवर सगळ्याचं घेतलं तुम्ही, मला इथं बोलवले हाटमन एकट्याला,
शांत काय सांगते ती
बरं तुम्ही जावा जावा.
तुम्ही मला बोलू. त्यांनी आहेत पण त्यांनी पूर्ण भ्रष्टाचार कारभार चालू आहे.
भ्रष्टाचार म्हणजे काय?
पैसे घेणे, साधी साधी गोष्ट कुठल्याही गोष्टीला पैसे घेणे. म्हणजे आधी पण मला अशा प्रकारेच मला चार वेळेस लाभ भेटलेला आहे. तर हा तलाठी का म्हणतो की बाबा मला लाभ भेटत नाही?
अरे मी गावात येतो.
मग सोमवारी गावात मग तुम्ही आधी काय म्हणला, तुम्हाला काय सांगितलं मला तुम्ही, ही बरोबरच नाही म्हणला.
हा तुम्हाला सांगितलं ना, काय काय सांगितलं? कोण म्हणलं?
सही.
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी आता उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातल्या म्हाळंगी गावात आहे आणि मी सतत शेतकऱ्याच्या समस्या, वेगवेगळ्या गावखेड्यातले विषय असतील, छोटे छोटे विषय असतील दाखवण्याचा प्रयत्न प्रयत्न करतो सतत. आता मी म्हाळंगी गावात आहे आणि इथं एक एका शेतकऱ्यासोबत तलाट्याने जे संभाषण केलं होतं उस्मानाबाद धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोरचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होते आणि त्या व्हिडिओच्या अनुषंगानं मी बातमी करण्यासाठी आता म्हाळंगी गावात आलेलो आहे. आता नेमकं काय प्रकरण आहे, शेतकरी आपल्या हेच गाव आहे ती आणि याच गावात ते शेतकरी होते, नेमकं काय प्रकरण आहे मी दाखवून तुम्हाला दाखवणार आहे. मात्र जो सोशल मीडियावर व्हिडिओ फिरतोय, मी सतत नेमकं काय घडतंय हे दाखवण्याचा प्रयत्न करतो. सोशल मीडियावर जो व्हिडिओ फिरतोय तो व्हिडिओ सुरुवातीला बघूया आणि त्याच्यानंतर आपण इथं म्हाळंगी गावात आलेलो आहेत, शेतकरी काय म्हणतात, शेतकरी थेट प्रतिक्रिया जाणून घेऊया नेमकं काय प्रकरण होतं आणि व्हिडिओमध्ये काय संभाषण झालेलं आहे, व्हिडिओ काय आहे, व्हिडिओची सत्यता जाणून घेण्यासाठी मी आता म्हाळंगी गावात आहे. सुरुवातीला आपण व्हिडिओ बघू, त्याच्यानंतर शेतकऱ्याची प्रतिक्रिया जाणून घेऊया, नेमकं काय प्रकरण आहे पाहूयात. व्हिडिओ पाहू अगोदर.
असेल तुमचा समजूतदार, पण दोघांनी तुम्ही बी ब-
नाही नाही, अहो समजूतदारपणाचं काय, मीटिंग सोडून आले मी. वर कोण बसतंय वर मीटिंगला तुम्हाला माहित आहे की?
अहो मग कागद घ्यायचं का काय, डायरेक्ट फेकून द्यायला माझ्या तोंडावर तुम्ही कागद.
कोण कोण फेकून दिला?
चलतच नाही म्हणे, ही चलत नाही का ही?
कोण फेकून दिला? तुम्ही आगाव ए एक तर आगाव तुम्ही बोलू नका.
ही चलत नाही का ही? मी आगा बोलावला, तुम्ही काय कमी बोलायला का तुम्ही?
कोण फेकून दिला? फेकून फेकून कोण दिला कागद?
तुम्ही कमी बोलायला का?
बरं हे तुम्हाला काय करायचं ती करा, ही कागद घेणं होत नाही.
हो साहेब, हो साहेब, जाऊ दे. का का असं करायला तुम्ही?
का बरं घेणं होत नाही?
गपची बसा की सोमवार सोमवारी.
सगळ्या गावाची घेतली तर माझं का घेणं होत नाही?
तुमचं कागद
सगळे व्हॉट्सअपला घेतले ते.
त्याच्यात काय त्रुटी
अपूर्ण कागद आहे तुमचा, ती घेणं
हा, अहो
आहेत काय आहेत ते सांगा
सांगा ना
सही नाही मग तर काय म्हणत, तू नोटरी का बनवली म्हणून सांगायला साहेब मला.
ना त्यांना. हळू बोला किंवा त्रुटी काय आहे ती समजावून सांगा त्यांना.
नाही नाही, यांचं यांना त्रुटी सांगायचा विषय नाही.
हा, बस झालं, विषय मिटला.
हा हा
हा हम्म.
ही नोटरी केली यांनी.
हा
नोटरी घेणारा माणूस जो आहे सहीचा, त्याची सही आहे साहेब इथं.
अहो मग सही मारा
मग तसं काय
नोटरी कुठल्या बेसवर केली यांनी?
म्हणा की तुम्ही, असं घेणं होत नाही हे होत नाही म्हणजे मा हा हा
नोटरी कुठल्या बेसवर केली? मी म्हणलं ह्यांच्या आईला आता हे आपल्याला अनुदान द्यायचं, उद्या जर कोण काय आला आमच्याकडं तर ह्यांच्या
हा
हा, बरोबर आहे.
आईला घेऊन या.
ही सहमती उगं दिली का ही लिहून सगळ्यांनी?
आईच्या आई मी काय म्हणालोय,
ही लिहून दिलेली सहमती पत्र ना हो का?
अहो सह्या नाही तो जरा.
तुमच्या सही नाही म्हणून आक्षेप गेलो मी.
अहो मग तुम्ही आईची सही घेऊन या म्हणा फक्त मला.
त्यामुळं आईला मी काय म्हणलं, मी उद्या सोमवारी सज्जावर येणार आहे, तुम्ही आईला घेऊन या, आईला विचारू आणि देऊ. काय चुकलं?
मग ही
तुम्ही त्या ठिकाणी कुठं जायचं तिथं जावं. एक तर नोटरी आणली तुम्ही खोटी करून.
बर खोटी नोटरी आहे ना ते जे वकील ही कोर्ट सांगेल की.
हा, अहो सही न करता नोटरी दिली म्हणजे विषय आहे का नाही?
हा मग तुम्ही मला की सही राहिली आईची सही राहिली की नाही? ही काय खोट आहे?
हो तुम्ही आरडू नका.
ही खोट आहे का हे जे मोबाईल हे सगळं?
हो सही घेऊन या आणि बाकीचं
कोण?
सागर शेट आहे का?
हा
काय असेल ते
सागर, सागर
कुठले?
अब्बा, फक्त हळू बोलायचं.
माळंगीची आहे.
सागर?
तिथं ऑफिसच्या समोर
सागर डोळे.
हॅलो बोला की.
गोंधळ घालू नका, बाकीचं काय नाही.
मग घ्या न घ्या मग तर लिहून द्या मला, विषय संपला. होय काय मला काय पाच हजार सहा हजार काय मी
अण्णा सोमवारी येते करून घेऊ.
हा काय झालं?
भिकारी होणार नाही. काम करून खाता शेतकरी हवा बेबी.
कोण कोण बोलतोय?
होय, कुठलीही गोष्ट समजूतदारपणाने घ्यावं.
अहो नियमानं करतोय मी, काय काहीही करत नाही, नियमानं करतोय, काय त्यात अडचण नाही.
कुठं भेटायचं तिथं भेटू द्या त्यांना, काही अडचण नाही. हा चालतंय, ठीक आहे.
फक्त इथं इथं गोंधळ नसता मग गेटच्या बाहेर जावा, गेटच्या बाहेर जावा.
इथं का हा, इथं बी करायचं असेल तर तुम्ही आहेच सर. आणि मीटिंग चालू आहे बाय माझी, अजून बी वर चालू आहे.
बर थांबा,
युनुस भाई मीटिंग चालू आहे, मीटिंग सोडून आली काय?
तुम्ही काय करा साहेब, तुमची मीटिंग अटेंड.
मी आता म्हाळंगीला जात असतो, आईची सही घेऊन येत असतो हो, आणि तुमच्याकडे कागद देतो, तुम्ही कसं घेत नसता मी बघत असतो.
हा असं काय
ठीक आहे ठीक आहे.
तुम्ही काय बघायचं ते बघा, आईला घेऊन या तुम्ही.
मी जातो, तुम्ही आता तुम्ही का
आईची
होय म्हणा की साहेब
अहो
समस्या तर करावं लागेल का नाही?
तुम्ही.
आईला तर का आईला इथं घेऊन येऊ का?
ओ बोलू नका तुम्ही, एक्स्ट्रा एक्स्ट्रा बोलू नका, एक्स्ट्रा बोलू नका, एक्स्ट्रा बोलू नका, एक्स्ट्रा बोलू नका, एक्स्ट्रा बोलू नका.
आईला इथं घेऊन येऊ का? आईला काय सगळ्याच्या आयाच बोलवले का तुम्ही? तुमच्या व्हॉट्सअप काढा, तुम्ही व्हॉट्सअपवर सगळ्याचं घेतलं तुम्ही, मला इथं बोलवले हाटमन एकट्याला.
शांत काय सांगते ती
हा बरं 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 बरं, तुम्ही जावा जावा जावा.
तुम्ही मला बोलविता म्हणजे मला म्हणजे शेतकऱ्याला कमी समजता का तुम्ही?
ऐका घे बरं, ऐका ऐका. कोण शेतकऱ्याचा काय विषय आहे?
शेतकऱ्याला मग काय इथं झालं की दुसऱ्याचं घेता मला घेत ना तुम्ही.
कोणाचं?
तुमचं व्हॉट्सअप काढा, तुम्ही व्हॉट्सअपवर तुम्ही सगळे तुम्ही बॉन्ड.
बरं ऐका, तुमची आई तुमची I I
माझे एकट्याचं सामायिक क्षेत्र माळेगाव गावात नाही, कमीत कमी नव्याण्णव मधलं शंभर टक्के मधलं
हळू बोला, हळू हळू.
अण्णा
सत्तर टक्के सगळं सामायिक क्षेत्र आहे.
बरं ऐका ऐका, सामायिक क्षेत्र आहे,
त्यांना सांगा समजून घ्या.
हा
तुमची जी अडचण आहे ती माझ्या मार्गावर मिटत नसेल तर तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्याकडे जावा, बरोबर आहे?
ह्याच्यात तुम्ही त्रुटी फक्त लिहून द्या मला, बाबा हे झालं मी माझी मी माझ्या परीनं करेन की मी, मला काळ्या का कागदावर लिहून द्या तुम्ही मला, काय त्रुट्या लिहून द्या, तुमची ज्यांना होत नाही मग लिहून द्या मला,
काय ते साहेब त्यांना सांगा त्रुटी काय काय त्रुटी आहे ते सांगा, त्याप्रमाणे ते पूर्तता करतील.
त्याच्यात त्रुटी फक्त त्याला सांगा.
अनुदान वाचून तुम्ही वंचित ठेवायला म्हणून तुम्ही लिहून द्या मला, काय करायचं करेन की मी.
बाकीचं बोलू नका. ते काय ते त्रुटी द्या साहेब तुम्ही
तुम्ही दुसरं बोलू नका.
हा
हां तुम्ही त्रुटी
लिहून
त्रुटी द्या.
द्या लिहून, तिथं खेळ कागदावर लिहा मागं त्या त्रुटी तुम्ही
काय ल्या?
त्या एका कागदावर द्या त्यांना लिहून.
माहितीनं घेणं होत नाही किंवा बाबा ही त्रुटी ह्याच्यात काय बरोबर नाही, ओरिजिनल नाही म्हणून किंवा चुकी आहे त्या लिहून द्या मला, काय विषय संपला.
फक्त बाकीचं इथं इथं बडबड करू नका.
हा बडबड करू नका.
काय त्रुटी आहे
बडबड करा मला तुम्ही करायला लावाला तुम्ही बडबड.
नाही अण्णा, शांत शांत बस.
बरं करा मग करा तुम्ही. एक तर हो का सही आणलेली नाही तुमच्या आईची.
अहो मग आणा म्हणायचं आधी, एवढंच म्हणायचं, तुम्ही दुसरंच म्हणाला सगळ्या बहिणीला बोलवा, माणसाला बोलवा, कोणचं
एक मिनिट आहे. हा कोण कुठलं? ओ तुम्ही एक्स्ट्रा बोलू नका, तुम्ही पुढच्या गोष्टी बोलायला काही दारात तुम्ही बघा तुमचं तुमचं. तुम्ही तिसरं बोलायला, तुम्ही सही आणली नाही त्या बॉन्डवर, सही घेऊन या आणि आईची मी खात्री करणार, मग तुम्हाला अनुदान भेटल.
मग ते गावात इथं आईला बोलवायचं का आता इथं?
हा कुठं? मग मी म्हणलं ना सोमवारी मी गावात येतो.
मग सोमवारी गावात मग तुम्ही आधी काय म्हणला, तुम्हाला काय सांगितलं मला तुम्ही ही बरोबरच नाही म्हणला, सही पिया आता म्हणाला तुम्ही सही हे घेऊन यावं लागेल ते.
हा तुम्हाला सांगितलं ना, काय काय सांगितलं? कोण म्हणलं?
थोडं ह्याच्यात सोमवारी बोलू की मग.
अहो, कसं काय असं माणूस. ही तुमचं आहे, ही तुमचा बॉन्ड आहे, बॉन्डवर आईची सही आहे तुमची
हां हां सही राहिली हे एवढं मला घेऊन या तुम्ही, सही म्हणायचं तुम्ही हे घेतच ना मग डायरेक्ट त्रुटी सांगा ना तुम्ही आम्हाला.
आहे का? तुम्ही नोटरी केली, तुम्ही तिसरंच बोलायला. तुम्हाला सांगितलं आता एका भाषेत जास्त बोलत नाही.
हं.
तुमच्या गावात येऊन आईची खात्री करून ही बॉन्ड सही करून आईची घेईन.
बर ओके.
आलं लक्षात?
हा घेऊ दे की अण्णा, आईला बोलू आपण समोर समोर.
लक्षात आलं?
मग मला इथं तुम्ही का बोलवलं ह्याचा आहे सांगा मला आधी.
काय का बोलवलं म्हणजे तुम्हाला?
मला इथं का बोलवलं पण हे सहा तास मला का थांबवून घेतलं इथं?
का मी कुठं तुम्हाला मी का
इथं व्हॉट्सअपलाच पाठवा म्हणल्यावर व्हॉट्सअपला त्रुटी होत नव्हती का?
तुम्हाला मी ऐका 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 तुम्हाला मी काय केलं, तुमचं अनुदान भेटत नव्हतं म्हणून तुम्हाला मी या ठिकाणी बोलवलं.
सगळ्याचं व्हॉट्सअपला घेता, माझं का घेत नव्हतं तुम्ही?
प्लस तुम्ही घेऊन आला कागद, पण ज्या माणसाच्या नावावर अनुदान टाकायचंय त्याच माणसाची तुमच्या बॉन्डवर सही नसल तर कुठलाही तलाठी कुठलाही कलेक्टर देऊ शकत नाही.
हां बर घेऊ नका, ह्याच्यामध्ये त्रुटी आहे म्हणून लिहून द्या की मला सही आहे तुम्ही,
हा
अण्णा
त्रुटी आहे त्या घेणं होत नाही म्हणा की मला.
काय लिहून द्या, काय लिहून द्यायला का?
हां द्या की, काय काय त्रुटी आहे त्या का नाही इथं का थांबवलं मला सगळं लिहून द्या मला.
आई साहेबाची एक सही घेऊन येऊन त्यांना का ती कागद देऊन टाकू अण्णा, तेच काय ही करायला.
हां हॅलो, बोला की सर.
लिहून दे जा.
हां बोला की.
आता हे काय कोण मी लिहितंय की तुम्ही सही करा की.
काय
आता मला लिहायला येत नाही का मग एवढं?
हां बोला की सर. बघा इथं कोण आज नवीनच काय काढले तुम्ही अनुदानाचं?
चल
इथं पाण्याचा गंभीर विषय आहे हो. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, बोलू मी आल्यावर बोलतो. हं? गेलो आलो इथं पुढे, आलोय ऑफिसला, आलो तिकडे चेलो ऑफिसला, चेलो पुढे. हं. ठीक आहे साहेब, माझा आहे ती नंबर हो, माझा आहे.
तुमचं आहे का?
मी पुढे जिल्हा परिषदला होतो म्हणून तुम्हाला केला होता. चला,
नव्याण्णव बावीस लास्टला एकाहत्तर कोण
माझं आहे, चल.
कोण आहे ते ह्यांचा आहे.
बघा, अ, मी तुम्हाला आता व्हिडिओ दाखवलेला आहे. तो शेतकरी आहे म्हाळंगी या गावचा. नेमकं काय प्रकरण आहे थेट आपण शेतकऱ्याची प्रतिक्रिया जाणून घेऊ. शेतकरी माझ्यासोबत आहेत. मी आता म्हाळंगी गावातच आहे, मात्र व्हिडिओ पाहिला तुम्ही आणि व्हिडिओतलं काय सत्य आहे नेमकं, काल काय प्रकरण घडलं होतं नेमकं, थेट आपण शेतकऱ्यासोबत आता अ, चर्चा करूया. नेमकं काय, तुम्ही जो काल जो व्हिडिओ केलेला आहे तो सुरुवातीला मला सांगा, अ, तुमचं काय नाव आहे तुमचं?
माझं शंकर अण्णा लिंबराज माळंकर, राहणार माळंगी, तालुका जिल्हा धाराशिव.
बरं बरं काल जो व्हिडिओ हां बरं काल जो व्हिडिओ केलेला आहे ते आता दाखवला आहे मी प्रेक्षकांना, तो तुम्हीच केलेला आहे का ते?
तालुका जिल्हा धाराशिव. हो, मीच केलेला आहे, मीच केलेला आहे.
हां बरं, काय कारण आहे ते व्हिडिओ करण्याचं?
काय कारण म्हणजे मला एक हे आणि गावाला वेगळे ही तलाट्याचं काम चालू आहे.
अ, अ, आता तुम्ही अ, तलाटे साहेबांना इथं कधी भेटले होते का?
इथं नाही भेटले, थांबले नाहीत त्यांनी.
हं, हं.
थांबा म्हणल्यावर बी मी काय एकट्यासाठी थांबू शकत नाही, मी निघून जातो इथं लवकर.
काय म्हणाले ते?
मला काही
काय नाव आहे त्यांचं? त्या तलाटे तलाटे साहेबाचं काय नाव आहे?
गणेश मुंडे साहेब.
बरं, म्हणजे ह्यांनीच आणून बसून तुम्हाला त्रास दिला का?
हा, नाही नाही नाही, त्यांच्या हाताखाली तर कोण नाही, पण त्यांनी आहेत, पण त्यांनी पूर्ण भ्रष्टाचार कारभार चालू आहे.
दुसरे त्यांच्या हाताखाली वगैरे कोण आहेत का? भ्रष्टाचार म्हणजे काय?
पैसे घेणे, साधी साधी गोष्ट कुठल्याही गोष्टीला पैसे घेणे, बोरची नोंदीला पैसे किंवा सातबारा काढा म्हणलं की पैसे, नंतर पीक विम्याचे अर्ज भरण्यासाठी त्यासाठी पैसे, समजा शंभर लागत असेल तर तीनशे, अशा पद्धती चालू आहेत.
हं. बरं, मग काय वाटतं तुम्हाला?
हां, काय नाही, यांच्यावर कारवाई होवी किंवा बाबा शासनाने ह्याच्याकडं ह्यांच्यावर कारवाई करावी ही माझी मागणी आहे.
म्हणजे काय तुम्हाला वेगळं म्हणजे?
म्हणजे व्हॉट्सअपला कागदपत्र गावातल्या लोकांची घेतो आणि माझी धाराशिवला ये असं म्हणून मला तिथे पाच तास बसविलं आहे, बसून बी माझं काम झालेलं नाही.
हं. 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 हं.
मला सविस्तर माहिती सांगा थोडी.
मग
ही जी हा हा जो स्टॅम्प आहे नेमकं काय विषय आहे हा?
मग ही तलाटेला दावलं मी, दावलं हे बॉन्ड आहे, संमतीपत्र, म्हणजे हे सामायिक क्षेत्र असल्यानंतर अनुदान किंवा विमा आल्यानंतर हे द्यावंच लागतं.
हां, हे काय आहे नेमकं, कागद कशाचे आहे ते, कशासाठी आहे ते? हम्म.
मग मी गेल्यानंतर बाबा मला तिथं बोलवलं, अख्ख्या गावाची गावात घेतली कागदं आणि माझे काही राहिलेली व्हॉट्सअपवर घेतली, पण माझी कागदं घेतली नाहीत, घेत नाहो, तुम्ही धाराशिवला या म्हणून मला बोलविलं. बोलविल्यानंतर हे कागदं बघता बघता त्यांनी तो जो ई डी ओमध्ये आहे तो राडा त्यांनी माझ्याबरोबर घातला.
हम्म.
मग तिथं ए पी आय म्हणून होते एक, त्यांनी पण त्यांना सांगितलं तरी पण तिने ऐकना गेले तिथल्या ए पी आयला साधा. मग मी समजत घेऊनच मी गावात आलो.
काय म्हणत होते नेमकं तिथं, कशासाठी काय हे काय हे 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 विषय सांगा समजावून थोडा.
मग त्यांनी काय म्हणत होते तर हे जी नोटरी आहे ही नोटरी चुकीची आहे असे तलाठी साहेब म्हणत होते.
हम्म. हम्म.
मग ह्यांनी न्यायालयाला वकील जेला ह्यांनी शून्य ठरवलं ह्या कागदाला, ह्या कागदाची काही किंमत त्यांनी ठेवलेली नाही तलाठी साहेबांनी.
हम्म.
हां, आणि नंतर एक सही राहिली म्हणले होते, मग तेवढी त्रुटी सांगितले सोडून त्यांनी तेवढं माझ्याबरोबर राडा घातला त्यांनी.
काय कारण आहे नेमकं हे करण्याचं?
ही काही आता त्यांनाच माहीत, त्याचे पाठीमागं त्यांनाच माहीत आता.
हम्म.
तर मी वा मागणी करतो की बाबा ह्याची चौकशी झाली पाहिजे.
हम्म. तुम्ही काय तक्रार वगैरे करणार आहेत का पुन्हा?
तक्रार करणार आहे की तहसीलदार, कलेक्टर, आता ह्या तहसीलदारच्या वरच्या माणसाला कलेक्टरपर्यंत जाणार आहे मी.
हम्म.
ही
काय नेमकं कसा प्रकार कसा घडला नेमकं तिथे? किती वाजता गेले तुम्ही काल?
मला बोलवून घेतलं अकराला, अकरा ते त्यांनी चार वाजता मला तिथं थांबवून घेतलं तर कलेक्टर साहेबाच्या तिथं, कलेक्टर का कार्यालयापाशी तिथं मीटिंग वगैरे चालू होती.
कुठं थांबवलं? हम्म. हम्म.
तरी पण तिथं तेवढ्या माणसामध्ये शंभर दोनशे माणसामध्ये त्यांनी अशी भाषा केली. शेतकऱ्याला जर अशी भाषा करतात त्यांनी, हे करणं होत नाही, कुठं बी जा, काय बी कर, कलेक्टरला जा नाहीतर आमदार खासदारकडे जा, तुला मी अनुदान देऊ शकत नाही असं म्हणत होते.
काय नेमकं म्हणत होते ते? हम्म.
त्या व्हिडिओमध्ये आहे.
हम्म.
कागद माझ्या तोंडावर फेकून मारला त्याने, घेऊन जा म्हणला हे कागद, असले किती येतात आणि किती जातात म्हणले.
हम्म. हम्म. मग नंतर काय त्यांचा फोन वगैरे तुम्ही नंतर फोन केला
नंतर आपण त्यांना फोन केला नाही, काय नाही, जाऊ द्या म्हणलं, देऊ नका आम्हाला, तुम्ही आम्हाला वंचित ठेवायला अनुदान असेल किंवा विमा असेल. मग ते माणूस इथं बसून काही चालू आहे, ह्या गुफेमध्ये सर्व काही चालतं आणि गोरगरिबाला असं तो ही करतो, काही चालतो, पैसे हजाराचं दहा हजार घेतो, पाचशेचं पंचवीस हजार घेतो, असे कामं करून घेतो कशाचे बी, कमी क्षेत्राचे जास्त क्षेत्र लावणे, कमी क्षेत्र किंवा ही वाढविणे असं करतो.
काय चालतंय म्हणजे काय चालतंय इथं?
काय पण करतो.
पुरावा आहे का त्याचा तुमच्याकडे? काय
पुरावा आहे म्हणजे आमच्या सोबतच आहे ना, आमच्या गावातली सगळे मंडळी सांगतात ना की बाबा मी काम केलं, तलाट्याला हात धरून मी बाबा हे एवढी नावावर जमीन घेतली किंवा शेत फळबाग जास्त लावलं, विहीर इकडे तिकडं तिकडे इकडे विहीर केली, आणि हे माझ्या एवढ्याचं एक एकर चार गुंठे मला जमीन आहे.
तुमच्यासोबत कोण कोण होतं काल?
माझ्याबरोबर मुन्ना शेख, सागर ढवळे,
ते आहेत का गावात आज?
आता गावात नाही, त्यांनी कामाबद्दल शेतात गेले आहेत.
बरं.
मग आता तुमचं काय निर्णय काय घेतला तुम्ही आता?
आणि तसे साहेब वंटू पवार म्हणून आमची इथं एक सेवक आहेत, त्यांनी सांगितलं की बाबा कागद घेऊन यायलेत, तर तलाटे साहेब त्या वंटू पवारला म्हणतो की मी काय एकट्यासाठी पगार घेत नाही किंवा एकट्यासाठी मी काम करत नाही, मी थांबू शकत नाही म्हणून निघून गेले टाईम याच्यात. ह्यांचा काय टाईम नाही, ह्या तलाट्याचा काही काही नाही.
इथं कधी असतात ते?
कधी बी कधी बी बघा हे असं कुलूप असतं, इथं माणसं बसतेत निघून जातात, माणसं बसतेत निघून जातात, टाईम नाही टेबल नाही.
हं.
तरी पण मग मी गेलो तरी पण धाराशिवला. मग धाराशिव नंतर गेल्यानंतर एवढा प्रकार घालला आहे सगळा व्हिडिओमध्ये येते.
हं.
त्यांची भाषा एवढी आहे ना की बस, ते एक न्यायालय पाळत नाही, कुठला अधिकार पाळत नाही, काही काय नाही, झिरो समजत लोकाला.
हं. आता काय मागणी आहे तुमची शेवट?
आमची मागणी काय नाही बाबा, बाबा ही याच्या चौकशी झाली पाहिजे, हे मला अनुदान का नाही, कशासाठी नाही, कारण त्यांनी देवं किंवा ह्याची चौकशी झाली पाहिजे.
शेती कोणाच्या नावावर आता?
शेती आईच्या आणि मी त्याच्यामध्ये ही आहे.
वडिलाचे तुमचे वडील होत कधी कधी वारले?
वडील होते, वारले वडील, दीड वर्ष झालं.
बरं.
आणि ह्याच्या आधी पण मला अशा प्रकारेच मला चार वेळेस लाभ भेटलेला आहे. तर हा तलाठी का म्हणतो की बाबा मला लाभ भेटत नाही?
हं.
मला माझ्याकडे पुरावे आहेत पहिले की चार वेळेस मला लाभ भेटला, अनुदान असेल, विमा असेल. तर हा तलाठी म्हणतो की मी देऊ शकत नाही किंवा माझ्यापाशी जमत नाही, कोणाला तिकडे जायचं तिकडे जा.
अच्छा.
हो.
बघा शेतकऱ्यासोबत कसं छळलं जातं आहे, शेतकऱ्याला कसा त्रास दिला जातो. ग्रामीण भागामधले शेतकऱ्याचे विषय सतत दाखवतोय. अडीअडचणी असतील किंवा गावखेड्यातले विषय असतील, गावातले विषय असतील, समस्या असतील, मी सतत दाखवण्याचा प्रयत्न करतोय. म्हाळंगी गावामध्ये आता हे ह्यांचं बालाजी लिमराज म्हाळंकर असं नाव आहे तुमचं, बरोबर आहे?
शंकर लिंबराज
शंकर लिमराज असं नाव आहे यांचं. तर हे बॉन्ड आहेत त्यांच्या हातामधले.
नाव
हे आता हे कागद बॉन्ड जो आहे केलेला संमतीपत्र आहे ते यांना अनुदानासाठी, शासकीय अनुदान शेतीचं असतं, त्याच्यासाठी संमतीपत्र म्हणून तयार केलं होतं त्यांनी. आणि तलाठी जे आहे तिथले त्या तलाट्याला भेटण्यासाठी गेले, त्याचा व्हिडिओ दाखवला मी तुम्हाला, काय घडलं आहे हे समोरच दाखवलेलं आहे. आणि शेतकऱ्याचं काय मत आहे, शेतकरी काय म्हणतात, नेमकं तलाठी इथं राहतात का नाही, हे आता शेतकऱ्याच्या तोंडूनच आपण ऐकलेलं आहे. नेमकं कसं छळलं जातं आहे ग्रामीण भागामधील शेतकऱ्यांना. प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अशा तलाट्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे, अन्यथा असे शेतकरी जे आहेत ते खूप असे पीडित राहू शकतात. ग्रामीण भागामधले शेतकरी आहेत, काही शेतकऱ्यांना तिथं कार्यालयापर्यंत पोहोचता येत नाही, मात्र त्यांना कसं छळलं जातं आहे हे प्रत्यक्ष उदाहरण आहे. आता नेमकं याच्यावर काय कारवाई केली जाते हे पाहणं गरजेचं आहे. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, म्हाळंगी, उस्मानाबाद, धाराशिव.
व्हिडिओ तुम्ही बघितला असेल ना, त्यातच ते व्हिडिओ तुम्हाला पाठवला.
कोणता
माझं म्हणणं कसं आहे, चुकी झाल्यास सांगा ना तुम्ही, ते एवढं मोठं बोलणं एवढं मोठं
नेमकं आता मला सांगा, तलाठी कार्यालय
नाही.
इथं थांबला नाही त्यानं.
हां हां मग तुम्ही तिथं गेलता का त्यांच्याकडे?
हो, मी त्यांच्याकडे गेलो होतो. मला त्यांनी इथून बोलवलं. माझी कागद व्हॉट्सअपला घेतली नाहीत त्यांनी.
हां,
का घेतली नाहीत काय नाही त्यांना माहिती. मग मी तिथं गेलो तर पाच तास मला हां हां पाच तास मला थांबवून घेतलं तिथं तिथं कलेक्टर ऑफिसला.
हीच आहे का दाढी कार्यालय कुठं? हां,
आणि ते कलेक्टर ऑफिसमध्ये तेवढं बोललेत मला, नेलं होत नाही, कलेक्टरकडे जा किंवा ते कुणाकडे.
याला तुम्ही किती हेल्पंडे मारली ती बॉन्ड करायला?
ही बॉन्ड करायला मी मारलेत, ही ओरिजिनल नाही म्हणतोय तलाठी ही कागद हा ओरिजिनल आहे.
ओरिजिनल बॉन्ड आहे ना,
पुन्हा म्हणते सही नाही, म्हणजे दोन दोन तीन तीन फिरवा फिरवी करायला. पुन्हा म्हणले तुम्ही लेकरं काय एवढी टाकली, आता आईबापाला जेवढी लेकरं आहेत तेवढी टाकावं लागते का नाही?
ते वारस आहेत सगळे.
हा वारस आहेत. वडील मरून अडीच दीड वर्ष झालं. मग ही नावं वारसा हक्कानं आली.
हां, म्हणजे जमीन कोणाच्या नावावर आहे ते?
मग त्याने म्हणतात तू एवढी का नावं टाकली का?
जमीन जमीन कोणाच्या नावावर आहे?
जमीन सगळ्याच्या नावावर आहे, आईच्या नावावर आहे.
म्हणजे आता सगळे वडिलाच्या
वाय वडिलाचं आता मिटलं, वडिलाचं गेले का, वडील वारले दीड वर्ष झालं.
कधी वडील वारले? कधी? त्याच्यानंतर ते आईच्या नावावर आहे.
हा, आणि आईच्या नंतर आम्ही वारस लागलो, आई आणि बहीण भाऊ आहे.
होय.
मग हे खोटंच आहे म्हणतं, हे सगळं खोटंच आहे म्हणतं. म्हणजे शास त्यांनी जे न्यायालयाला सगळं खोटं आहे म्हणले त्यांनी काल तिथं.
हां,
हा
नोटरी चुकीची.
आहेत आपल्या माणसं आहेत तिथं रेडिओमध्ये
कुठं आहे इथं आहे का?
नाही, त्यांनी कामाला गेले.